नूतन भाऊ वाघमारे, नाही नाही त्यांना काहीच बोलायचं नाही माईकवर. या लवकर या जर, आपल्याकडे वेळ कमी आहे. अमोलराव येत नाही ना? हो अमोलराव या, काहीच बोलायचं नाही माईकवर, फक्त माझ्यासोबत उभं राहायचं तुम्हाला. या या या, अमोलरावांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अमोलराव या. अमोल भैया शेरकर यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, त्यांच्यामुळे हा अभूतपूर्व कार्यक्रम तुम्हाला ऐकायला मिळतो. ओके, थोडंसं बेस देते ना बस, नॉर्मल सर. अमोल भैया या ठिकाणी आहेत, पिल्लू या ठिकाणी. पिल्लूचं काय नाव आहे
इवा.
पूर्ण?
इवा amolsherkar.
अरे बापले, कोण कोण आला आज कार्यक्रमाला?
सगळे.
बरं, मम्मी,
मम्मी आली,
पप्पा?
पप्पा पण आले.
बरं, आता मला खरं खरं सांगायचं बरं का, खोटं सांगायचं नाही. तुला मम्मी आवडते की पप्पा?
पप्पा.
माझं काम झालं आता. आता घरी जाऊन शेरकर साहेब तुम्ही पहा आता काय होतं ते. बरं, आता शेरकर साहेब मंचावर आले, त्यांनी आता एक गाडी घेतली, त्या गाडीचा ड्रायव्हर मी. That's called digital mimicry. Sherkar साहेब चावी द्या मला, दाटी मुठीची द्या. हां, दाटी मुठी शब्द आपल्याकडचाच आहे बीडचा. बरं, शेरकर साहेबांची गाडी चावी घेतली मी आता. शेरकर साहेब बसा मागं, माझ्याकडे चेहरा करा. हां बसा माय. पिल्लू बसली, फोर व्हीलर बरं का आपली? नाही फोर व्हीलर ना, तुमच्या बाजूला बसून मध्ये. हां, त्यांना वाटलं टू व्हीलर घेतली काय. बरं, आता सुरू करू. बरं, गाडी सुरू होत नाही, काय झालं असेल बरं गाडीला? पेट्रोल अजून? शेरकर साहेब काय झालं असेल आपल्या गाडीला?
संपलंय, डिझेल संपलंय.
डिझेल संपले म्हणता येते. बरं, नाही नाही, गाडी एकदम टाकाटाक आहे, ड्रायव्हर मी नवा आहे, त्याच्यामुळे ते जमाना गोळा. आता सुरू करतो. आवाजाला टाळ्या पाहिजे बरं का सगळ्यांचा, आवाज पाहिजे, चेहरा पाहिजे. रेडी सर सगळे? चला सुरुवात करूया.
हा सर, सर म्हणतात जाऊ कमी, पाठवतो सरांना खाली? नाही, अरे सामाजिक कार्य करायचं आहे. बरं पिल्लू, तुला पप्पा आवडतेत ना?
हा.
काय काय आणते पप्पा खायला?
किटकॅट.
बरं बाप, किटकेट आणते पप्पा. फक्त तुला एकटीला नाही आवडत, इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला आवडतात, त्याच्यामुळे सगळे लोक त्यांच्यामुळे आलेत. तर या सगळ्या मंडळींचा जरा जोरदार टाळ्या होत होते सरांसाठी. Thank you so much sir, तुम्ही वरती आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सरांना लई टेन्शन आलं बाबा, आता काय विचारतो पण माईकवर. आयोजन करणं ठीक आहे त्यांचं, परंतु अचानक स्टेजवर बोलल्यावर माणूस थोडं घाबरतो. तसं दादा खूप जमिनीवरचे माणूस आहे, सामाजिक काम करतात. सुरुवातीला आमची जेव्हा मीटिंग झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की काय काय उपक्रम आहे, काय काय काम आहे, कामाची रूपरेषा. बरं आता पुढे वळूयात. अजून आवाज ऐकायची, पुढच्या गाण्याकडे जायचं? आवाज ऐकायची? बरं आवाज ऐकवतो तुम्हाला. हा वेगळ्या आवाजात गाणं पाहिजे? हा नाही नाही, आता तुम्हाला काय थोड्या वेळात मला म्हणते तुम्ही आता लावणी सादर करा. नाही नाही, बरं बरं बरं, नक्की दादा नक्की, मी प्रयत्न करेन. माझ्यापेक्षा मोठी महान लोक इथं बसलेली आहेत, गायक मंडळी, त्यांच्या आवाजात आपण गाणी ऐकूया. थोडे थोडा वेळ घेतो, मिमिक्री सादर करतो. तुम्हाला आता ट्रेनचा आवाज ऐकवतो. पहिले एक कलाकार आले दादा कोंडके साहेब तिथं. दादा कोंडके साहेब आले, कोणी कोणी ओळखतं दादा कोंडके साहेबांना? ओके, त्यांचा आवाज क्लिअर वाटला, ओरिजिनल वाटला तर टाळ्या द्या बरं का. आल्या आल्या त्यांनी काहीतरी सुरू केलं.
अरे बाय, अरे मंडळी, तुम्ही सगळे आलात, मी पण आलो. अरे वा वा वा, आज जोरदार टाळ्या पाहिजे, टाळ्या टाळ्या पाहिजे. आज थोडं थांबले का तुम्ही? आज चिमुकली पाण्याची बाटली घेऊन चालली कुठे तू? पिल्लू आता वरती आली, कुठेतरी पाण्याची बाटली घेऊन चालली. पप्पा आज कार्यक्रमात मधून मध्ये चालली. बरं आता कुठे गेला पण आता कार्यक्रमात तुम्ही सगळे आलात, मी पण आलो, मजा येऊ लागली सगळ्यांना. अरे वा वा.
आता त्यांच्यासोबत आले cartoon star Donald Duck. Donald Duck येऊन गाणी म्हणायला लागला.
अरे दादा आपल्याकडे.